खोपोली नगर परिषद हद्दीतील मिळकतींचे ड्रोनद्वारे सर्वेक्षण करण्याचा शुभारंभ मंगळवारी झाला. या सर्वेक्षणामुळे आपली मालकी हक्क कायम होण्याबरोबर अतिक्रमण होणार नाही. भारत सरकार ग्रामीण विकास मंत्रालय भूमी संसाधन विभागामार्फत National Geospatial Closes Base and Survey Urban Habitation या पथदर्शी प्रकल्पाअंतर्गत खोपोली नगर परिषदेची कोकण विभागात निवड झाली आहे. खोपोली नगर परिषद क्षेत्रामधील सर्व मिळकतींचे सर्वे ऑफ इंडिया आणि नागरी स्वराज्य संस्था यांच्या सहाय्याने भूसंदर्भीकरण आणि नगर भूमापन अभिलेख अद्ययावतीकरण करण्यात येणार आहे. नक्षा प्रकल्पाअंतर्गत नगर परिषद क्षेत्रामधील सर्व मिळकत धारकांना जी I S आधारित मिळकतींचे नकाशे आणि अद्ययावत मिळकत पत्रिका उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. त्यानुसार या कार्यक्रमाचे प्रथम टप्प्याअंतर्गत सर्वे ऑफ इंडियामार्फत संदर्भ नियंत्रण खुणा निश्चित करण्यात आल्या असून मंगळवारी रोजी ड्रोन सर्वेक्षण कामाचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन कोकण प्रदेशचे भूमी अभिलेख उपसंचालक अनिल माने यांच्या हस्ते झाले. यावेळी जिल्हा भूमी अधीक्षक सुनील इंदलकर, मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील, प्रमोद जरग, समाधान पाटील, उत्तम केंद्रे, अनिल माने यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.